श्री स्वामी समर्थ. आज आपण घरच्या घरी साडीला फाॅल लावणार आहोत. अगदी दहा मिनिटांमध्ये साडीला फाॅल कसे लावायचे काय नाही आज मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. कोणताही फाॅल घेतल्यानंतर त्याला आधी पाण्याने धुवून ते वाळू घातल्यानंतर त्याला इस्त्री प्रेस करून मग नंतर आपण साडीला लावतो. त्यानंतर आपण अशा प्रकारे मशीनवरती ते फॉल खालच्या बाजूने शिवून घेणार आहोत. धागा हा कलरचाच असला पाहिजे, वेगळा असला की तो दिसून येईल, त्यामुळे धागा हा कलरचा घेऊन तो खालच्या पद्धतीने लावून घ्या. त्यानंतर आपण खालून लावून घेतल्यानंतर वरून हातशिलाई करणार आहोत. दोन्ही बाजूने कडेकडेने हातशिलाई करून आपण वरून हातशिलाई करून घेणार आहोत. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात काय नाही मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माझा नेक्स्ट व्हिडिओ कोणता बघायला आवडेल तेही मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, नोटिफिकेशन येत जाईल तुम्हाला. आणि माझ्या चॅनलला लाईक करत चला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल तुम्हाला कसं वाटलं काय नाही नक्की कमेंट करून सांगा. असंच आपण भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चलो बाय बाय.